पृथ्वी समूळ तरली, ते नाम वाचे वसो. ज्या रूपे सागरात मजा समजली, ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणिकालिया स्पर्शिला, तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला, तो हस्त माथा वसो, तो हस्त माथा. सर्वज्ञ श्री आजच्या या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय परम आदरणीय पंजाबी कुलाचार्य शिक्रापूर आश्रमाचे संस्थापक संचालक आचार्य बाबाजी, तसेच व्यासपीठावरील उपस्थित समस्त ज्ञानीजन, कारण वेळ 5च मिनिटाचा भेटलेला आहे आणि ते 5 मिनिटं नाव घेण्यातच जातील माझे, त्यामुळं समस्त ज्ञानवृंद आणि वासनिक बंधू भगिनी, प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही वालेस बाबांचा हा उपक्रम, या उपक्रमाला होत असलेली ही ज्ञानसभा. तर सर्वप्रथम हा जो उपक्रम चालू आहे, चालत आहे, ते चालत राहील. या चालवण्या पाठीमागचा उद्देश हे कशासाठी केलं जातं, काय केलं जातं, का करायचं, आपण का यायचं, का बरं दरवर्षी बाबा घेतात म्हणून आपण येतोय, बसतोय, जातोय का, असा प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे. किंवा याच्या पाठीमागची एक ज्ञान चिकित्सा जागृत झाली पाहिजे की का करायचं, कशासाठी करायचं. कारण हा आपला प्रतिपंथ ज्ञानपंथ आहे. जे बी क्रिया करायची आहे ते ज्ञानपूर्वक करायची आहे. याच्यापूर्वी वक्त्याने सांगितलं की पंच अवतार उपहार महोत्सवाचं महत्त्व, कोणी भावाचं प्रतिपादन केलं, कोणी कशाचं प्रतिपादन केलं, पण हे जे अनुष्ठान आहे हे विधी भावातीत अनुष्ठान आहे. म्हणजे विधी म्हणजे कर्मराठीचा विधी, भाव म्हणजे कर्मराठीचा भाव, त्याच्या अतीत इतीचा भाव असावा, इतीचा विधी असावा, आणि म्हणजेच तो ज्ञानपूर्वक भाव असावा, ज्ञानपूर्वक विधी असावा. आणि ते ज्ञान जाणून घेण्यासाठी ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी हा उपक्रम चाललेला असतो की आपण हे ज्ञान घ्यायचं आहे आणि त्या ज्ञानाप्रमाणे विधी करायचा आहे, ज्ञानाप्रमाणे आचरण करायचं आहे, ज्ञानाप्रमाणे चालायचं आहे. की की अन्य राटीमध्ये, देवताधर्मामध्ये आणि ईश्वरधर्मामध्ये हा एक फरक आहे मोठा, की तिथं केलेली जी क्रिया आहे त्या भावरूप असतात न सध्या, आणि इथं केलेली क्रिया जी विधियुक्त भावातून केल्या जाते आणि तो विधी, ते ज्ञान त्या ज्ञानातून विधी आपल्याला माहीत झाला पाहिजे, त्या ज्ञानातून भाव आपल्याला माहीत झाला पाहिजे. म्हणून ही ज्ञानरूप साधनेचं व्यासपीठ आहे. याच्यातून आपल्याला ज्ञान अर्जन करायचं आहे, ज्ञान प्राप्त करायचं आहे, ते आपल्याला पुढील वर्षापर्यंत ती शिदोरी घेऊन जायची आहे. म्हणून ही ज्ञान साधना शिबिर आहे आणि या शिबिरातून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती झाली पाहिजे. का करतो? आता आपल्यामध्ये सुद्धा काही अनेक प्रकारचे गोष्टी चालू आहेत किंवा होत असतात, मग त्याला आपण बळी पडायचं का? की जसं आता आपण बघतो आजकाल की ही अनेक प्रकारच्या विधिविधान चालू आहेत, मग त्या कितपत ज्ञानामध्ये सामावतात, कितपत त्या भावामध्ये सामावतात, त्याचं आपण चिंतन केलं पाहिजे, आत्मचिंतन झालं पाहिजे की आपण हे जे करतो आहे पूर्ण ज्ञानयुक्त आहे का? मग ती तीर्थयात्रा असतील, तीर्थाटन असेल, किंवा तुम्ही बसद्वारे एखाद्या ट्रिपला जात असाल, आहे का नाही? आता आपण बघतो दरवर्षी यात्रा निघतात बद्रिका आश्रमच्या नावाखाली, मग तिथं जात असताना तुम्ही मग मध्येच कुठं केदारनाथला जाता, बद्रीनाथला जाता, हरिद्वारला जाता, हे ज्ञान सामावतं का? की तुम्हाला ही प्रलोभन दाखवून ही लोक नेतात कुठं? कुठे चाललोय आपण? हे आपल्या की आपल्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं सिद्धांत माहीत आहे की अशा पुरुषोत्तम क्षेत्राला जाऊ नये, जात्रा क्षेत्राला जाऊ नये. आणि मग ही मंडळी तुम्हाला त्या बद्रिका आश्रमच्या नावाखाली हरिद्वार दाखवतात, हा ताजमहाल दाखवतात, कब्रस्तान, ते हे करायचं का, जायचं का? ह्या गोष्टीचा उलगडा झाला पाहिजे, ह्या गोष्टीचं ज्ञान झालं पाहिजे, आपण गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे. मी स्पष्ट बोलतो आहे, काही लोक करत असतील त्यांची मी माफी मागतो, पण आमच्या वासनिक वर्गाला ह्याची जाणीव झाली पाहिजे की हे जे प्रलोभन जातात, तुम्हाला विमानाने नेल्या जाईल, विमानाने आणल्या जाईल आणि तुम्हाला असं केलं जाईल, पण हे तुमच्या धर्मामध्ये सामावित होतं का? ठीक आहे, बद्रिका आश्रम तर तुम्ही दत्तात्रय जन्मभूमी आहे, तिथं मांडलिक विशेष ठेवलेला आहे, त्या भूमीचं एक परीक्षण करण्यासाठी तुम्ही किंवा निरीक्षण करण्यासाठी जावं गेलं पाहिजे एखाद्या वेळेस. पण ही दरवर्षी वर्षातून 3-3 4-4 ट्रिपा काढून त्याच्यावर ते मग यथा मनाला वाटेल ते तिकीट आकारून तुमच्या भावनेचा, तुमच्या श्रद्धेचा हा बळी घेतला जातो. म्हणजे तुम्हाला ज्ञान झालं पाहिजे, जे आपण करतोय ते आपल्याला ओळख झाली पाहिजे. म्हणून ओळख होण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता आहे. ती ज्ञान आणि हे ज्ञान इथून भेटतं. इथं तुम्हाला इथला साधक ओळखता आला पाहिजे, इथली स्थान ओळखता आलं पाहिजे. ते महाराष्ट्रामध्ये 1650 तीर्थस्थान आहेत ना, ती काय दाखवत नाही? ती दाखवा ना ह्या जनतेला. मग आपण कुठेतरी चुकतो आहे, त्याचं मी सुद्धा असू शकते, मी सुद्धा तीर्थ काढत असेल, पण तुमच्याकडे ज्ञान पाहिजे. कुणाला नावं ठेवायचं नाही, कुणा संताला नावं ठेवायचं नाही आपल्याला, पण आपण आपल्यामध्ये आत्मजागृती झाली पाहिजे. आपण जे करतो आहे ते योग्य आहे का बरोबर आहे. भाव असला पाहिजे, पण तो ज्ञानयुक्त भाव असला पाहिजे. श्रद्धा असली पाहिजे, पण ज्ञानयुक्त श्रद्धा असली पाहिजे. ओळख झाली पाहिजे आपल्याला, कारण इथूनच ओळख होणार आहे. आणि ही ओळख शेवटी ईश्वर अवतारापर्यंत जात असते. ही ज्ञानातून ओळख आहे. जसं त्या स्वामी भिक्षा मागत मागत जेव्हा नांदेडला जातात, त्या नांदेडला गेल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या दारात उभे राहतात, भिक्षा शब्द म्हणतात आणि भिक्षा शब्द म्हणल्यावर तो ब्राह्मण बाहेर आतून बाहेर येतो, स्वामींकडे पाहतो, अरे एवढा धडधाकट दिसतोय हा पैलवानासारखा आणि भिक्षा मागून खातो, तिच्यापेक्षा तू काम करून का खात नाहीस? नाही ओळखलं स्वामीला. का? ती ओळख आपण इथं करून घेतली नाही. ही प्रतिक्रिया चालत चालत ईश्वर अवतारापर्यंत गेली, तिथं आपल्याला देव ओळखता नाही. तेच भांडारेकर आहे. भांडारेकर दर्शनासरशी नाथ ऐसी प्रचिती अवधारली. दर्शन होता क्षण हे माझे कोणी हिताक्षी आहेत, हे कोणी नातारू आहेत, ही पूर्वजन्माची ठेव आहे बाबा. ही पूर्वजन्मात ज्ञानाला जन्म दिला, त्यांनी ज्ञानयुक्त कर्माला जन्म दिला, म्हणून त्या दर्शनाक्षर सरसे भांडारेकराला देव कळतोय. आणि तो तशाच प्रकारचा ब्राह्मण नांदेडला स्वामीला पाहिल्यानंतर तो म्हणतो, अरे तू काम करून का जेवत नाहीस? म्हणजे त्यांनी ज्ञानाला जन्म दिला नाही, ज्ञान कळून घेतलं नाही, ज्ञानाला समजून घेतलं नाही. धर्मात आला पण सांगितलं सर, कोणी सांगितलं तसं केलं, ऐकलं, पण कळून वळून जे करायला पाहिजे होतं त्यामुळं देव साक्षात समोर देव असताना सुद्धा देव कळला नाही, देव कळून घेता आला नाही. म्हणून देव कळावा असं वाटत असेल तर ही इथलं जन्म तुमचं आताचा जो तुम्हाला वास्तविक अवस्थेमध्ये ज्ञान होणं आवश्यकता आहे. जर सांगितलं की घरोघरी लीळाचित्र असावं, पण ते अभ्यासपूर्ण असावं, ते अभ्यासलं गेलं पाहिजे. का आमचं ही जी दयनीय अवस्था दिसते ना आम्हाला, हे प्रत्येक वर्षीचं इथं बघा ह्या मंडपामध्ये किती बसले आणि एवढेच लोक बाहेर बसलेले आहेत, एवढेच लोक त्या मंदिरात असतील, काही पाठीमागं बसलेले असतील, का त्यांना ऐकू वाटेना का?
त्यांना काय वाटत ना, ही ज्ञानाची हेटाळणी आहे. मग तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये एखाद्या यथार्थ ज्ञानाचा योग येत नाही, देव ओळख समोर दिसला तर देव ओळखता येत नाही, कारण तुम्ही ज्ञानाचं डावललं केलं. इथं ज्ञान चर्चा चालू आहे, ज्ञानसभा चालू आहे, ही तर आपण ऐकली पाहिजे, आपण बसलं पाहिजे, आपण त्याच्यामध्ये रममाण झालं पाहिजे. ते न होता आपण आल्यानंतर एखादा नातेवाईक गाठतो, एखादा ओळखीचा गाठतो, तिकडेच कुठे पाठीमागे बसतो आणि तिकडेच गप्पा मारत बसतो. कसं म्हणजे कार्यक्रमाला यायचं म्हणजे चला भेट होते येण्या जाण्याची, थोड्या गप्पा टप्पा होतात. मग हे तुम्हाला इथे येऊन फायदा काय? आपण गप्पा मारण्यासाठी आलो का, कशासाठी आलो हे कळलं पाहिजे, हे समजलं पाहिजे की आपण जातोय कशाला. आणि म्हणून की जो जो नांदेडचा ब्राह्मण आहे साक्षात परमेश्वर दारात उभा झालेला आहे, त्रैलोक्याचा अधिपती साक्षात दारात उभा आहे, पण त्याला देव ओळखता येईना झाला. अरे भिक्षा मागून का खातोस, काम करतो? म्हणतात मला कोणी कामच देत नाही, मला कोणी काम देत नाही. मी माझ्याकडे आहे, कारण त्याचा आताच माझा काल परवा गुराखी निघून गेलेला आहे, माझ्या गाई राखायच्या, हे घे घे आणि गाई राख, तुला दोन टायमाचं जेवण आता या पांघरायला देऊ आम्ही. आणि ते देतात. स्वामी म्हणतात आम्ही ते करू, पण आमच्या दोन अटी आहेत. आम्ही सोडू पण बांधणार नाही, आम्ही चारू पण आम्ही धुणार नाही, आम्ही दूध काढणार नाही. कारण तो निष्काम आहे. परमेश्वर ते कर्म करतात, नमाम कर्मांती लिंपंती नमे कर्म फले स्पृहा. मला कर्म का बाधत नाही, मला कर्म, मी कर्मामध्ये लिंपित का होत नाही ना, नमे कर्म फले स्पृहा, मला त्या कर्म फळांची इच्छा नाही, मी फळाच्या भावनेनं कोणतंही कर्म करत नाही. आपण जे कर्म करतो ते फळाच्या आशेने करतो, फळाच्या अपेक्षेने केल्यामुळे आपण त्या कर्मामध्ये बांधल्या जातो. आणि परमेश्वर हा निरपेक्ष आहे, परमेश्वर हा जीवदेवता सापेक्ष आहे, परमेश्वर हा निरपेक्ष आहे. म्हणून नमाम कर्मानि लिंपंती. जर तुम्ही, मी थोडा वेळ घेणार आहे 5 मिनिटं, माईक वाजवू नका. आपण ही ज्ञानसभा आहे आणि महत्वाची गोष्ट आहे की ज्ञान झालंच पाहिजे. आणि जेवण उपहार सांगितलं की ज्ञानयुक्त उपहार दाखवायचा आहे आपल्याला, आणि ते चालणारच आहे. पण हा योग पुन्हा पुन्हा येणं येत नाही, एक विचाराच्या शृंखला असतात. म्हणून की आपल्याला ज्ञान झालं पाहिजे. तो परमेश्वर त्या कर्मामध्ये बांधला जात नाही. तुम्ही सुद्धा कर्म करा, पण कर्म करत असताना तुम्ही गृहस्थाश्रमी आहे, तुम्हाला कर्म करावंच लागतं आणि केलंच पाहिजे. की अकर्म होऊन बसता कामा नाही. पण ते कर्म करत असतानाही मी देवाचं करतो आहे, परमेश्वराचं करतो आहे. जसं त्या गोपी दूध काढतायत, पण कोणासाठी? कृष्णासाठी. की चला हे दूध विकायला जायचंय, पण कुठे जायचं आहे? चलो सखी तहा जाइए जहाँ बसे ब्रजराज, गोरस बेचे हरी मिले एक पंथ दो काज.
की हे विकायला पण कुठं जायचं आहे, कर्म करायचं आहे, पण कसं करायचं आहे? त्या गोपी एकमेकीला संवाद करताना म्हणतात, चलो सखी कहा जाइये, कहा कुठं जायचं आहे? जहाँ बसे ब्रिजराज, जिथं तो गोपाल कृष्ण बसतो आहे, जिथं तो गोपाल कृष्णाचा निवास आहे, अशा त्या ब्रिजराज गुहामध्ये जाऊ का? गोरस बेचे, तो गोरस दही दूध मखन सगळं विकल्या जाईल आणि हरी मिले एक पंथ दो काज, की एक पंथ दोन काम, की एकतर भगवंताचं दर्शन होईल आणि आपलं हे दही दूध सुद्धा विकल्या जाईल. तसं आपण गृहस्थाश्रमी असताना चला जायचंच आहे ना, देवाला जायचंच आहे ना, किंवा कुठे जायचंच आहे ना, मग त्या गावाला जाऊ जिथं मंदिर आहे, जिथं संतांचा आश्रम आहे, जिथं कुठे अशा ठिकाणी जर तुम्हाला सुट्ट्या लागलेल्याच आहेत ना, मग सुट्ट्याच्या ठिकाणी एखाद्या तीर्थस्थानावर जा, एखाद्या असे एखाद्या आश्रमात जा, ती तुमची पिकनिक पण होईल आणि संत दर्शन बी होईल, सगळंच होईल ना त्याच्यामध्ये. इकडं गोव्याला फिरायला जाण्या, कोकणात फिरायला जाण्यापेक्षा, तिथं पैसा वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या अशा, आम्ही पाहतो, आम्हाला ऐकायला येतं, थोडं सुट्ट्या होत्या, 4 दिवस कोकणात गेलो, काय भेटलं कोकणात जाऊन, त्या हिंसा स्थळामध्ये जाऊन. तसाच विचार, कारण ज्या परिवेशामध्ये जातो तशीच आपली मनस्थिती होत असते. म्हणून आपण आपल्या मुलावर जर संस्कार करायचे असतील, आपण आपल्या मुलावर जर हे ज्ञान संस्कार करत असेल तर आपण एखाद्या आश्रमात गेलं पाहिजे, तिथं 2 दिवस जाऊन राहिलं पाहिजे, तिथं जाऊन थोडं ज्ञान अध्ययन केलं पाहिजे. म्हणून ही जरी ही प्रतिवर्ष जी चाललेली जी सभा आहे किंवा प्रतिवर्ष हा जो कार्यक्रम केला, ह्याच्या पाठीचा उद्देश काय आहे की तुम्हाला जागृत करायचं आहे, तुम्हाला सजग करायचं आहे की का ही आश्रमात गेलं पाहिजे, आपण आश्रमात गेलं पाहिजे, संतांच्या भेटीत गेलं पाहिजे. म्हणून हे ज्ञान होणं आवश्यक आहे. ज्ञानामध्ये आपल्याला त्या ज्ञानानेच परमेश्वर भेट असतो. ज्ञान हेच म्हणजे तुम्हाला त्या कर्मबंधापासून मुक्त करत असतं. म्हणून त्या ब्राह्मण परमेश्वराला अटी सांगितल्या, आम्ही सोडू, कारण परमेश्वर हा बंध मुक्त आहे. जीवाचा बंध मोक्षी परमेश्वर केले. की हा जीवाला बंधनातून मुक्त करण्यासाठी परमेश्वर या सृष्टी भूतलावर अवतार धारण करत असतो, त्या जीवाला बंधनात घालण्यासाठी नाही. म्हणून परमेश्वर म्हणतात की आम्ही सोडू पण बांधणार नाही, आम्ही चारू पण आम्ही धुणार नाही. ठीक आहे. आणि मग ते गायी घेतात, जातात त्या. आता चरित्र मोठं आहे पण थोडक्यात सांगणार आहे, कारण कोणाच्या खटखट वाजलच. आणि म्हणून स्वामी येतात, त्या गायींना घेतात, त्या खडकावर बसतात आणि स्वामी त्या गायी स्वामींकडं मानेवर मान टाकून स्वामींची श्रीमूर्ती अवलोकन करीत असतात. जो द्वापार युगामध्ये राहिलेला अपूर्ण आनंद तो ह्या युगामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामीच्या रूपानं त्या गायी परिपूर्ण करीत आहेत किंवा त्या घेत आहेत आनंद आनंद घेत आहे. आणि मग ते शेजारी पाजारी पाहतात, सगळे पाहतात, अरे ते आता काही चारत नाही, वेळेवर पाणी पाजत नाही, ह्याला खायला देत नाही. आणि या गाई आणि त्या आश्चर्य असं झालं की त्या गाईचं दूध वाढलं, मक्खन वाढलं, तो लोणी वाढलं, तूप वाढलं, सगळं वाढलंय. आणि मग कुणी जाऊन त्या सावकाराला सांगितलं, अरे बाबा तो पाणी वेळेवर पाणी पाजत नाही, चारा खाऊ घालत नाही, हे कसं काय? काय वाटतं माझं तर गाई त्या दूध देत नव्हत्या, त्या दूध द्यायला लागल्या, त्या 2 लिटर देत होत्या, त्या 4 लिटर द्यायला लागल्या, ते असं कसं सांगतात? काहीतरी यांच्या मनामध्ये कपट असेल. मग तो स्वतः पाहायला येतो आणि ज्यावेळेस पाहतो स्वामी तिथं बसलेले आहेत आणि गाई स्वामींना भोवतालून गाई बसलेल्या आहेत आणि त्या स्वामींची श्रीमूर्ती अवलोकन करत आहेत आणि तृप्त होत आहेत. आणि मग तो पाहिल्या पाहिल्या तो ओळखतो की अरे हा तर दुसरा तिसरा कोणी नसून हा साक्षात कृष्ण आहे, जो माझ्या गाई राखतो आहे ना तो साक्षात कृष्ण आहे. अरे अरे मी खूप पापी आहे. आणि मग तो म्हणतो, घरी येऊनी गाई राखिल्या परी मी तुझं ओळखले नाही, परी मी तुझ ओळखले नाही. घरी तू साक्षात आलास, माझ्या गाई राखल्या, पर मी तुला ओळखलं. का ओळखलं नाही ना? आता आपण ह्या जन्म ज्ञानाला दिला नाही. का ओळखत नाही आपण? की आता इथे सभा चालू आहे, सभा चालू असताना आपण त्या ज्ञानाकडे पाठ फिरवली, म्हणून साक्षात परमेश्वर अवताराचं दर्शन झाल्यानंतर, परमेश्वर अवताराचं सान्निध्य झाल्यानंतर सुद्धा आपण त्या परमेश्वराला ओळखू शकलो नाही, ओळखू शकत नाही. म्हणून बाबांनो की ही जी वालेराज परमपूजनीय वालेराज बाबा जे काही दरवर्षी हा उपक्रम घेत आहेत, अट्टाहास करत आहेत, परिश्रम घेत आहेत, तर हे ज्ञानार्जन झालं पाहिजे. ते एका वर्षातून एकदाच नव्हे तर आपण सातत्यानं हप्त्यातून एकदा तरी सत्संग हा झालाच पाहिजे, सत्संग घडलाच पाहिजे. सत्संग आणि तुम्ही सौभाग्यशाली आहात आसपासचे की गावामध्ये मंदिर आहे, संत आहेत, इथून जवळ शिक्रापूर आहे, तिथं एवढे मोठे आता बाबांच्या लेखणीतून अनेक ग्रंथ साकारलेले आहेत, असे विद्वतरत्न बाबा आपल्याला लाभलेले आहेत. अनेकही परिसरामध्ये मठ मंदिर आहेत, तर त्या मठ मंदिरात आपण गेलं पाहिजे. आपण ज्ञानार्जन की केवळ विड्यापुरता सीमित राहू नका. विडा चढवला, दंडवत केला आणि आपण आलो. तिथं गेल्यानंतर वेळ काढून जा. वेळ काढून गेल्यानंतर तुमच्या काही असतील की असे काही लोक आमच्याकडे येतात, आम्ही अनुभवतो की त्यांना नामं जरी विचारले तर नामं सुद्धा पाठ नाहीत बाबा, शोकांतिका आहे. म्हणून आपलं त्या संताकडून, त्या महंताकडून आपलं नामाचं शुद्धीकरण झालं पाहिजे, नाम व्यवस्थित पाठ झाले पाहिजे आणि ही ज्ञान साधना आहे ही तुमची वृद्धिंगत झाली पाहिजे आणि ते ज्ञान साधना अशीच तुमची वृद्धिंगत हो असं शुभचिंतन करून परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय वालेराज बाबांना त्यांच्या कार्यक्रमाला.